ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळच्या बेपत्ता तरुणाचा मृतदेह नदीपात्रात आढळला. आज दिनांक एकोणतीस रोजी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये निलजी बामणी कृष्णा नदी पात्रामध्ये पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. याची माहिती पटली असून उत्तम बापू शिंदे वय वर्ष तीस राहणार तारदाळ असे नाव आहे. हा व्यक्ती दोन दिवसापासून बेपत्ता होता. जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दिली होती. उत्तम शिंदे याचा मृतदेह निलजी बामणी कुशी नदीपात्रामध्ये आढळून आल्यानंतर मिरज ग्रामीण पोलिसांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सला घटनास्थळी बोलावून घेतलं होतं. मयत व्यक्ती पोहण्यासाठी अंकली कृष्णा नदी पात्रामध्ये उतरली होती. दोन दिवसापासून त्याचा शोध चालू होता, परंतु आज त्याचा मृतदेह मिळून आला. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन करीत आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, आमिर नधाप, आकाश कोलप, स्वप्नील धुमाळ आदींनी मृतदेह बाहेर काढण्यास मदत केली. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.